डीबी पथकाने शहरातील विविध ठिकाणी धाड टाकून 8 लाख रुपये किमतीच्या 26 गोवंशांचे प्राण वाचविले. चारचाकी वाहनासह मुद्देमाल जप्त करून 7 आरोपींवर गुन्हे दाखल करण्यात आले आहे. कतलीकरिता अवैध गोवंश वाहतूक होत असल्याची व गोडाऊनमध्ये कतलीकरिता गोवंश जमा करण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे डीपी पथकाने कारवाई करत अकबरनगरमध्ये चारचाकी वाहन क्रमांक MH 27 BX 4868 या वाहनांची झडती घेतली असता त्यामध्ये 2 गोवंश मिळून आले. तसेच अन्सार नगरमध्ये वाहन क्रमांक MH 27 BS 4803 या वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये 5 गोवंश जनावरे मिळून आले. तसेच गवडीपुरा भागात एका गोडाऊनमध्ये कतली करता जमा केलेले एकूण 19 जनावरे व आधीचे 2 ठिकाणी धाड टाकून जमा केलेले 7 जनावरे असे एकूण 26 जनावरांचे प्राण डीपी पथकाने वाचविले. 26 गोवंश जनावरे व 2 चार चाकी वाहने असा एकूण 8,04,000 रुपयांचा मुद्देमाल डीपी पथकाने जप्त केला आहे.
साइड में उधर से.
हाँ, बोल देना. हाँ, आ इधर तू.
इधर सो गए सर.
आ इधर, बंद कर तू.
इधर इधर.
Archana Rakshe, City scape news, Amravati.